D news Marathi, आपलं शहर आपली बातमी.
सातपूर गावातील अतिप्राचीन भवानी मातेचा वार्षिक यात्रोत्सव गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मोठ्या उत्साहात पार पडला. या यात्रेत वर्षानुवर्ष चालत आलेली 12 गाड्या ओढण्याची परंपरा नव्या पिढीने अबाधित ठेवली असून यावर्षीही मोठ्या थाटामाटात हा सोहळा पार पडला. यात्रोत्सव पाहण्यासाठी हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती, तर धार्मिक वातावरणात भक्तिरस भरलेला हा सोहळा मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. यात्रेच्या निमित्ताने सातपूर गावात मोठी रोषणाई करण्यात आली होती. कार्यक्रमामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले. विशेषतः 12 गाड्या ओढण्याच्या अनोख्या परंपरेत तरुण वर्गाने उत्स्फूर्त सहभाग घेतला. गावातील महिलांनीही पारंपरिक वेशभूषेत यात्रेच्या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने भाग घेतला. या यात्रेला अनेक दिग्गज मान्यवरांनी हजेरी लावली. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, रिपब्लिकन पक्षाचे नेते प्रकाश लोंढे, माजी खासदार हेमंत गोडसे तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती यामध्ये सहभागी झाले. यात्रेच्या यशस्वी आयोजनाबद्दल यात्रा कमिटीने सर्व भाविकांचे आणि मान्यवरांचे आभार मानले. सातपूर ग्रामस्थ भाविकांनी या यात्रेला भरभरून प्रतिसाद दिला. संपूर्ण कार्यक्रम सुरळीत पार पडावा यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. यात्रा सोहळ्याचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल यात्रा कमिटीचे आणि ग्रामस्थांचे सर्वच स्तरातून कौतुक केले जात आहे.
निमित्त सातपूर येथील मुघल परिवार व सातपूर परिसरातील सर्व नागरिकांचा हा सार्वजनिक उत्सव असतो. या ठिकाणी गेली अनेक वर्षापासून ती गाड्या ओढण्याची परंपरा असेल, पूर्ण मिरवणूक असतील, अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी घेतल्या जातात. मी आई भवानीचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचा आज गुढीपाडवा आहे, येणाऱ्या वर्षामध्ये सर्वांना सुख समाधान आपल्या सर्वांना मिळेल अशा आईचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा या गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.